हाय हॅलो नमस्कार, मी मोनिका तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आजच्या आपल्या रेसिपी ब्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे टेस्टी आणि फ्लफी अशी बाजारासारखी बॉम्बलोनीची रेसिपी. तर बाजारामध्ये गेल्यावर आपल्याला एक bomboloni साठ ते सत्तर रुपयापर्यंत भेटते. तर म्हटलं घरच्या घरीच ट्राय करून बघावी. तर चला सुरुवात करूया. तर मी त्यासाठी इथं थोडंसं दूध घेतलेलं आहे. एक एक अर्धा कपच्या आसपास मी इथं दूध घेतलेलं आहे. कोमट दूध आहे, असं बोट बुडेल ना त्याच्यामध्ये, बोट आपल्याला बुडवता येईल इथपर्यंत कोमट पाहिजे दूध. तर या दुधात मी आता एक चमचा साखर टाकते. त्यानंतर मी इथं बाजारातलं ॲक्टिवेटेड ईस्ट घेतलेलं आहे बघा. आता मी हे ईस्ट याच्यामध्ये टाकते आणि आता ते मी छान असं मिक्स करून घेते. दुधामध्ये त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून झालं आहे बघा हे. आता मी याला साईडला ठेवते आणि छान पॅक झाकण लावून ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर रॅपिंग पेपर असेल तर त्याने रॅप करून ठेवा, माझ्याकडे नाही आहे. मी इथं एक प्लेट त्याच्यावर ठेवते उलटी आणि त्याच्यावर ओझं काहीतरी जड असं ओझं काहीतरी ठेवते आणि याला पंधरा मिनटासाठी आपण रेस्ट करून देऊया, म्हणजे आपलं ईस्ट ॲक्टिवेट होईल. तर हे मी पंधरा मिनटासाठी झाकून ठेवलेलं, आता मी ते पाहते. हे बघा आपलं ईस्ट इथं ॲक्टिवेट झालेलं आहे, किती फुगून आलेलं आहे बघा. दुधामध्ये छान असं फुगून आलेलं आहे ते. आता पुन्हा एकदा त्याला छान एकजीव करून घ्यायचं आपण. छान मिक्स करून झाले आता. आता आपण कणिक मळून घेऊया त्यासाठीची. तर मी इथं मोठं भांडं घेतलं आहे बघा आणि मी इथं मैदा चाळून घेणार आहे. मैदा चाळून घेणं ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे याच्यात. मैदा चाळूनच घ्यायचा आहे. आता मी इथं मैदा घेते, साधारण साडेतीन कपच्या आसपास मी मैदा घेणार आहे इथं आणि तो छान असा व्यवस्थित चाळून घेते. मैदा चाळून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकते, थोडंसं, एकदम थोडंसंच टाकायचं आहे मीठ. आणि आता मी इथं दोन चमचे दही टाकणार आहे. घट्ट दही असेल ना ते दोन चमचे टाकायचे.
दही टाकून झाले. आता इथं जे यीस्ट आपण ठेवलेलं ना ॲक्टिवेट व्हायला, तर ते ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. सगळं यीस्टचं मिश्रण जे आहे ते ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे त्याला. आता हे पीठ आपण मळून घेऊया. पहिल्यांदा अगदी हलक्या हाताने फक्त हे यीस्ट पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर हळूहळू पाणी लागेल तसं पाणी ओतायचं आहे त्याच्यामध्ये. पाणी अगदी खूप कमी ओतायचं आहे. त्याआधी हे यीस्टमध्येच छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. लागेल तसं पाणी ओतून त्याला पुन्हा मळून घ्यायचं आहे. भरपूर असं मळायचं आहे त्याला. खूप घट्ट पीठ मळायचं नाही आहे. आता पीठ ते मळून झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये इथं बटर घेतलेलं आहे आणि हे बटर त्याच्यामध्ये मळून घ्यायचं आहे त्या पिठामध्ये. परत पूर्ण बटर त्याच्यामध्ये असं एकजीव झालं पाहिजे एवढं मळून घ्यायचं आहे त्याला. हे बघा, बटरमध्ये सुद्धा हे मळून झालेलं आहे व्यवस्थित. आपला गोळा तयार करून झाला आहे. आता आपण याला रेस्टला ठेवायचं आहे. तर तुम्ही रॅपिंग पेपरमध्ये सुद्धा रॅप करू शकता किंवा पॅक झाकण काहीतरी लावून त्याच्यावर ओझं ठेवून त्याला रेस्टला ठेवू शकता. दोन तासा दोन तासासाठी याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता दोन तास झालेले आहेत. दोन तासाने मी उघडून बघते. तर हे बघा, पीठ किती फुलून आलेलं आहे. डबल पीठ झालेलं आहे त्याचं. आधी जेवढा गोळा होता ना त्याच्या डबल क्वांटिटी झालेली आहे त्याची. आता या पिठाला परत एकदा मळून घ्यायचं व्यवस्थित. ते छान असं फ्लफी झालेलं आहे. आता पुन्हा त्याला मळून घ्यायचं. ते हलक्या हाताने त्याला मळायचं आहे. साधारण पाच ते सात मिनिट मळून घ्यायचे त्याला व्यवस्थित आणि त्यानंतर त्याचे असे गोळे बनवायचे. आता मी इथं एक प्लेट घेतलेली आहे आणि आता मी त्याचे छोटे छोटे सेम शेपमध्ये असे गोळे बनवणार आहे बघा.
असे एकाच आकारामध्ये त्याचे व्यवस्थित असे गोळे बनवायचे आहेत, छान गोल असे. आणि ते असे पेपरचे मी इथं तुकडे क-, करून घेतलेले आहेत, त्याच्यावर हे गोळे ठेवून द्यायचे. असेच मी सगळे गोळे तयार करून घेते आणि मी ते याच्या पेपरवर इथं या प्लेटमध्ये ठेवून देते. हे बघा, माझे सगळे गोळे आता तयार करून झालेत. आता ह्यांनासुद्धा आपण थोडंसं रेस्टला ठेवून द्यायचे, एक तासभर यांनासुद्धा साईडला ठेवून द्यायचे रेस्ट करायला. आता तोपर्यंत मी इथं चॉकलेट बनवून घेणार आहे. मी इथं पाणी गरम करायला ठेवलेलं, त्याच्यावर मी इथं कॅडबरी टाकलेली आहे आणि त्याचं चॉकलेट बनवणार आहे मी, कारण तसे मला चॉकलेट जास्त आवडत नाही, त्यामुळं मी अगदी थोडंसंच बनवणार आहे. याच्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे आणि त्यातलं मिक्स करून घेतल्यानंतर थोड्या वेळानंतर असं चॉकलेट तयार होईल. आता इथं एक तासानंतर बघा हे गोळे किती फुलून आलेत, त्यांचीसुद्धा साईज डबल झालेली आहे. असे छान फुलून आलेत आणि फ्लफी दिसत आहेत बघा. चला आता आपण यांना तळून घेऊया. मी इथं साईडला तेल गरम करायला ठेवलेलं, तेल तापलेलं आहे बघा. आता मी इथं एक हा गोळा घेते, बघा किती सुंदर दिसतोय. आता मी आता ते याला तेलात सोडून ते अगदी अलगद असं तेलात सोडायचं आहे, हात लावायचा नाही आहे, तसंच सोडायचं आहे. तुम्ही डायरेक्ट पेपरसुद्धा टाकू शकता तेलामध्ये आणि तळून झाल्यानंतर तो पेपर अलगद निघतो साईडला. मी पेपरसुद्धा टाकून बनवणार आहे आणि मी आता अलगद निघतोय म्हणून असा सुद्धा टाकते. असा तेलात टाकायचा आहे, दोन्ही बाजूने व्यवस्थित असा त्याला भाजून घ्यायचा आहे. तेलात टाकल्यानंतर सुद्धा तो आणखीच थोडासा फुगतो, खूप मोठा होतो. आणि गॅस आपल्याला एकदम स्लो असा मंद आच ठेवायची आहे, खूप जास्त हाय फ्लेम करायची नाही आहे. असा त्याला दोन्ही बाजूंनी छान असा भाजून घ्यायचा आहे बघा, असा कलर येईपर्यंत भाजायचा आहे, त्याला करपवायचा नाही आहे. मी याला काढून घेते आणि मी दुसरासुद्धा तसाच तळून घेते. हे बघा, असं पेपरने टाकताना हे थोडंसं त्याचा शेप बिघडतो आहे, तर तुम्ही डायरेक्ट पेपर टाकलात तरीसुद्धा चालेल. पेपर टाकल्यावर त्याचा शेप पण बिघडणार नाही, पेपरसुद्धा अलगद निघतो तो साईडला. आता यालासुद्धा छान व्यवस्थित दोन्ही बाजूने भाजायचे आहे. असेच सगळे गोळे मी बघा हे bomboloni तळून घेणार आहे व्यवस्थित असे.
त्यांना खूप वेळ लागत नाही असा भाजण्यासाठी, एकदम अलगद लवकर भाजून जातात ते. आता मी याच्यासाठी पेपर डायरेक्ट टाकून दाखवते तुम्हाला. हे बघा, तेलात टाकल्यानंतर सुद्धा हे खूप फुगतात. असा पेपर काढून घ्यायचा, अलगद निघतो तो. त्यामुळे काय होतं, शेपसुद्धा त्याचा बिघडत नाही आणि टाकायलासुद्धा सोपा जातो. असेच मी आता सगळे बघा माझे तळून झालेले आहेत. आणखी एक आहे, तो सुद्धा मी तसाच तळून घेते. हे बघा, माझे सगळे bomboloni इथं तयार करून झालेले आहेत. आता सगळे तळून झालेले आहेत. एकदम फ्लफी असे bomboloni तयार करून झालेले आहेत बघा माझ्या इथं. खूप छान फुगलेत. आता मी चमच्याच्या मागच्या साईडने त्याला असं होल करून घेते, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला चॉकलेट भरता येईल. मी इथं चॉकलेटसुद्धा भरले. तुम्ही व्हाईट चॉकलेट असेल तेही भरू शकता आणि क्वांटिटीसुद्धा कमी जास्त करू शकता. तर मी इथं तुम्हाला फोडून दाखवते आतमध्ये किती फ्लफी आहेत ते. हे बघा, आतमध्ये खूप स्पंजी असे झालेले आहेत, खूप छान तयार झालेले आणि टेस्टसुद्धा खूप छान लागत होती. तुम्ही घरच्या घरी तयार करून बघा. अगदी सोपी रेसिपी आहे आणि अगदी साधी रेसिपी आहे. लहान मुलांना तर खूप आवडेल. तुम्ही घरच्या घरी ट्राय करून बघा ही रेसिपी. आणि तुम्हाला हे आजचे घरच्या घरी बनवलेले bomboloni कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.